श्री Swami_samarth सगळ्यांना. आपण माता लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी आपण खूप सेवा करत असतो किंवा आपल्या घरामध्ये जर दारिद्र्य असेल ते दारिद्र्य दूर व्हावं आणि लक्ष्मीची भरभराट आपल्या घरामध्ये व्हावी म्हणून आपण माता लक्ष्मीची सेवा करत असतो. आता माता लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा, पैशाच्या रूपाने तर लक्ष्मी आपल्याकडे असतेच, असावीच आणि त्याची भरभराट व्हावीच व्हावी, पण त्याचसोबत लक्ष्मी म्हणजे आपल्या घरात सौभाग्य टिकणं, आपल्या घरामध्ये शांतता, सुख समृद्धी, अन्नधान्याची भरभराट हे सुद्धा लक्ष्मीचीच रूपं आहेत. त्यामुळे साक्षात लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करावा म्हणजे पैशाच्या रूपाने, अन्नधान्याच्या रूपाने, सौभाग्याच्या रूपाने, आरोग्याच्या रूपाने आपल्याला लक्ष्मी मिळावी किंवा आपल्या घरात सतत लक्ष्मीचा वास राहावा यासाठी आपण चातुर्मासामध्ये 4 महिने माता लक्ष्मीची एक सेवा करणार आहोत. अगदी छोटीशी आणि अगदी सोपी सेवा आहे, फक्त 2च मिनिट लागतील तुम्हाला ती सेवा करण्यासाठी, पण तुम्हाला ती पूर्ण 4 महिने ती सेवा करायची आहे आणि त्या सेवेचा अनुभव घ्यायचा आहे. ही सेवा कशी करायची आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री Swami_samarth महाराज की जय. श्री Swami_samarth सगळ्यांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू माता लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी किंवा माता लक्ष्मी घरामध्ये अखंड राहण्यासाठी किंवा लक्ष्मीचा वास घरामध्ये राहण्यासाठी आपण एक सेवा करणार आहोत माता लक्ष्मीची. ती तुम्हाला सलग 4 महिने करायची आहे. का 4 महिने? त्याच्या आधीसुद्धा तुम्हाला त्याचे अनुभव येतील, पण चातुर्मास हा धार्मिक विधीसाठी किंवा आपल्या व्रतवैकल्यासाठी, सेवेसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. या चातुर्मासामध्ये आपण जास्तीत जास्त सेवा करून पुण्य मिळवायचं आहे. वर्षभर आपण सेवा करतो, पण चातुर्मास खरंच विशेष सेवेसाठी मानला जातो, कारण लोक चातुर्मासामध्ये खूप सगळे उपवास करतात, वेगवेगळे व्रतवैकल्य करतात, पूजा अर्चा करतात. का करतात? कारण त्या सेवेमुळे आपल्याला जास्त पुण्य मिळतं. जी काही सेवा करतो आपण त्याचं जास्त पुण्य आपल्याला मिळत असतं. आता माता लक्ष्मीची ही सेवा मी तुम्हाला सांगणार आहे, ती म्हणजे अखंड लक्ष्मी तुमच्या घरात टिकावी, तुमच्या घरामध्ये आरोग्य सौभाग्य अखंड राहावं म्हणून ही सेवा आहे आणि लक्ष्मीची भरभराट व्हावी. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये श्रीयंत्र असतं, म्हणजे देवघरामध्ये श्रीयंत्र असतं. आता ज्यांच्याकडे श्रीयंत्र नाही त्यांनी कुलदेवीचा टाक किंवा कुलदेवीचा टाकही नसेल तर कुलदेवीचा फोटो किंवा माता लक्ष्मीची किंवा कुलदेवीची मूर्ती असली तरीही चालेल, माता लक्ष्मीची मूर्तीही चालेल. या कुठल्याही मूर्ती किंवा टाक किंवा श्रीयंत्र याच्यापैकी कशावरही ही सेवा केली तरीही चालेल, कारण ती माता लक्ष्मीचीच सेवा आहे.
आता तुम्ही समज याच्या श्रीयंत्रावरती पूजा करताय किंवा श्रीयंत्रावरती ही सेवा करताय, काय करायचं आहे, श्रीयंत्रावरती तुम्हाला फुलं व्हायचे, 12 फुलं असावेत किंवा जर तुमच्याकडे फुलं अवेलेबल नसतील तर अखंड अक्षता म्हणजे अखंड तांदूळ घ्यायचे, ते तुटलेले फुटलेले नसावेत, अखंड तांदूळ घ्यायचे आहेत थोडेसे आणि त्याच्यावरती 12 नावं लक्ष्मीचे म्हणून एक नाव म्हटलं की एक फूल वाहायचं आहे, फूल नसेल तर एक नाव म्हटलं की 3-4 दाणे तांदूळ म्हणजे अक्षता श्रीयंत्रावरती वाहायच्या आहेत. ते 12 नावं कुठले मी तुम्हाला सांगते. ओम श्री ईश्वर्ये नमः, ओम श्री कमलाये नमः, ओम श्री लक्ष्मे नमः, ओम श्री चलाये नमः, ओम श्री भूत्ये नमः, ओम श्री हरिप्रियाय नमः, ओम श्री पद्माये नमः, ओम श्री पद्मालयाये नमः, ओम श्री समीचे नमः, ओम श्री उच्चे नमः, ओम श्री श्रिये नमः, ओम श्री पद्मधारिणे नमः. असे हे 12 नावं म्हणजे प्रत्येक वेळी एक नाव ओम श्री ईश्वर्ये नमः एक फूल वाहायचं आहे, ओम किंवा ओम श्री ईश्वर्ये नमः 3-4 दाणे अखंड अक्षता न तुटलेल्या फुटलेल्या अशा 3-4 दाणे तांदळाचे म्हणजे अक्षतांचे त्याच्यावरती वाहायचे. फक्त 2 मिनिटांची ही सेवा आहे. हे 12 नावं वाहताना तुम्ही मला 12 फुलं किंवा 12 वेळा अक्षता म्हणजे 3-4 दाणे एका वेळी असे 12 वेळा अक्षता वाहायच्या आहेत, जे काही तुमच्याकडे अवेलेबल असेल ते करून. पण रोज ही अगदी 2 मिनिटांची सेवा आहे, पण इतकी प्रभावी आहे की लक्ष्मी प्राप्तीची तुमच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचं आर्थिक संकट असू द्या, कर्ज असू द्या किंवा आपण घरामध्ये महिला छोटे मोठे बिझनेस चालवत असतात, कुठल्याही प्रकारचे ते बिझनेस चालत नसतील किंवा ते बिझनेस अजून चालवायचे असतील, अजून त्यांना तुम्हाला काही एक्सपांड करायचं असेल, बिझनेस मोठा करायचा असेल, काही घरगुती तुमचे छोटे मोठे व्यवसाय असतील ते सुद्धा तुमचे वाढतील, त्याच्यामध्ये भरभराट होईल. तुमच्या घरामध्ये जी मिळकत येते ती तुम्हाला पुरेल, ती उरेल, बचत होईल, इतकी भरभरून लक्ष्मी तुमच्या घरामध्ये वाहील. ही सेवा तुम्हाला अखंड 4 महिने करायची आहे. फक्त मासिक पाळी, सुतक, विटाळ सोडून ही सेवा आपल्याला कंटिन्युअस 4 महिने चातुर्मासामध्ये माता लक्ष्मीच्या म्हणजे माता लक्ष्मीची सेवा म्हणून आपल्याला करायची आहे. हे 12 नावं मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईल. हे 12 नावं म्हणून 12 वेळा तुम्हाला फुल आणि अक्षता, फुल किंवा अक्षता व्हायचं आहे आणि ही सेवा करायची आहे, ती म्हणजे दररोज करायची आहे.
या सेवेमुळे तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि जे काही पैशांच्या रिलेटेड प्रश्न असतील किंवा आर्थिक प्रश्न म्हणतो आपण, नोकरीविषयी असतात किंवा बढतीविषयी असतात, पगारवाढीविषयी असतात, असे जे काही प्रश्न असतील ते तुमच्या हळूहळू मार्गी लागायला सुरुवात होईल. अगदी 2 मिनिटांची सेवा आहे, पण अत्यंत प्रभावी आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्ही करा, इतरांनाही सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित, नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.